नमस्कार मित्रांनो, तर तुमचं स्वागत आहे OMKAR ABAGUL VLOGमध्ये. तर संध्याकाळचे वाजले चार आणि आम्ही जातो आहे केळशी फाट्यावर, कारण बाईकचं थोडं काम होतं, गिअरबॉक्सचं, तर आणायला जातो आहे. सकाळ दुपारी गाडी ठेवली होती तिकडे, कॉलेज सुटल्यावर ठेवून आलो केळशी फाट्यावर. आणि त्या काकांचा कॉल आला, पप्पांना वाटतं, तर ते बोलले की गाडी तुमची झाली रेडी, घेऊन जा. पप्पा बोलले की कॉल करून गाडी घेऊन ये म्हणून. मी पण झोपलेलो, तर सोबत पण कोण होतं, मग सोम्याला आणली शोधून. आपला सोम्या आहे. तर आम्ही जातो आहे गा गाडी आणायला, चालत चालत जातो आहे. कंटिन्यू vlog बघा. तर इथे प्लॅस्टिकची कंपनी होणार आहे या जागेमध्ये, एवढ्या तिकडून पुढून चालू होणार आहे ते इथपर्यंत इकडे. आणि आपल्या ह्याच कच्च्या रस्त्याने जायचं आहे केळशी फाट्यावर चालत चालत. खूप मोठी जागा आहे, काम चालू आहे. तिकडे आमचं पुढे गाव आहे, तिकडे रस्ता आहे तिकडे पुढे. आणि बघा रस्त्याला तर कोण येत नाही, कोणच येत नाही. रस खूप खराब झाला आहे रस्ता पुढे पण. पुण्या गा रस्त्याला गाडी पण येत नाही कुठली. सर्व गवत गवत झालं आहे. रस्त्याची हालत बघा किती खराब आहे तो. इथून काय गाडी आणायची, त्यामुळे खूपच आता खराब झालं आहे. आणि पूर्ण जंग पूर्ण केरीळ गावापर्यंत पूर्ण जंगलच आहे, सा पूर्ण सामसूम रस्ता आहे. इकडे या साईडला कोणच येत नाही आणि आम्ही दोघंच आहोत, सोम्या आणि मी. खूपच खराब झाला रस्ता आहे. आता इकडे कोण येतच नाही, पहिल्यांदा यायचे तर कोण नाही. तर रस्ता पण आता पावसाळ्यामध्ये खूप खराब झाला आहे, त्याच्यामुळं हे सर्व काजूची झाडं आहेत. जामच खराब झाला आहे रस्ता. तर मी गावाच्या जवळ आलो आहे, तर पोचू गावात. गावात नाही जायचं आहे, गावाच्या बाहेरूनच जायचं आहे, पण नको तो. हे समोर तिकडे हे आहे, गाव आहे, इकडे खाली पण गावच आहे. आणि ते बघा थोडं घरे दिसतात थोडं. हे बघा रस्ता बघा, हे बघा, हे गावात गावाजवळ आलं होता. हे केरीड गाव आहे, छोटंसं गाव आहे. जास्त कोणच त्या गावामध्ये, थोडी कमीच घरं चा- चालू असतात, सर्व मुंबई असतात माणसं. इकडं शेती करणं, भात लावलेला आहे, भात आहे इकडं, शेती करतात इकडे पण. हे बघा, हे भात आहे, भात लावलेला आहे. केरळाचं गाव आहे. ही चावडी आहे त्यांची केरळ गावाची. गावचं व्ह्यू बघा कसं आहे मस्त. आणि पुढे पण थोडं जंगलच आहे, रस्ता चांगला आहे इकडे. आणि मग नंतर हा हायवेला लागू, बा रोडला लागू चांगल्या. तर हा पुढे नदी आहे, नदीवर आपण जातोय. रस्त्याला वाटतंय ही कुणाची गाडी लागले, वरती कोण गेले वाटतं. तर छोटीशी नदी आहे ती, खाली kuduk बोदवडीच्या ब तिकडे जाऊन भेटते. तुम्ही जाऊया काय बघून येऊया खाली? चल खाली जातोय, दाखवतो तुम्हाला नदी. गवत बघा किती वाढलाय तो. मग आपण सोम्या तिकडून वरून आला असता ना पाण्यावर ना, तर आपल्याला किती भेटला असता. मग गवत बघा किती कडक आहे ना, चप्पल पण तुटायची. हा पूल आहे.
वरती सोमी चप्पल काढ, चल वरती जाऊन येऊ.
हा.
चप्पल काढ,
कुठे आहे?
चल फिरून येऊ. बघून येऊ वरती. पोरा या पाहिजे आपली, या पाहिजे नाही सर्व दगडी बघ एवढे मोठे मोठे आहेत. वरशी सोम्या बघा.
दगडीच्या वरतून पाणी येतं, दगडीच्या वरतून आलं पाणी.
हा नाही, खूप मस्त वाटतंय. आपले सर्व पार्टनर या पाहिजे होतं, पण त्यांची हायस्कूल मराठी शाळा आहे ना, मग त्यांना स- अजून ते हायस्कूलमध्येच आहे आणि सुटले नाही, तर ते पण ते पण आले असते. आणि सोम्याला काय दोन दिवस सुट्टी आहे, उद्या आज आणि उद्या. तर तो आलाय, मस्त आहे.
आणि दुसरी
हे बघा. हा आणि सोम्या चड्डी भिजली. वरून यायचं मग दगडीवरनं. बघा
तुला पाणी येतं का?
पाय सरळ तो बघ वरती यायचं तिथं.
बंधारा ना, बंधारा आहे ना.
हा तर बघून ते येऊ. वरती जातो, तुम्हाला पण दाखवतो. छत्री इथं सोम्या ठेवी, छत्री ठेव इथं वरती ठेव.
मावाची आता मावाची काय तुझी
हा नाही वाहवायची कुठं, पाणी तरी आहे वाहवायला साल्या. सांभाळ चाल फक्त बघ, नाही तर जो पाय सरला ना होलपांडू. इकडे थोडा बरा आहे.
मागचे का?
इकडे एक दिवस सर्वांना आपण गँग घेऊन या पाहिजे ना सोम्या.
हा, ड्रायव्हर म्हणजे
ही वरती विहीर आहे का सोम्या? ही ही व समोर व ना तुझं वरती मी पहिल्यांदा झालं का?
हो वाटतं. मी पण मी पण
हा तू तू पण आलास का तिकडे?
तुला पहिल्यांदा
जाम वरती आलो आम्ही, तिकडून घालून खालून आलो एकदम.
पाणी आहे तरी पण. काय सौदी आता होलपणला असता.
मोबाईल पकड, मोबाईल पकड.
हो मोबाईल जाईल. किती कष्ट करायला लागतात बघा मित्रांनो जायला. वरून येऊया वरून. बस सोम्या इथंच. नेक्स्ट नेक्स्ट टाइम येऊ ना सोम्या.
हा.
बस एवढा थांबू इथं. नेक्स्ट टाइम येऊ ना तर आपली सर्व गँग घेऊन येऊ, तेव्हा आपण एक ब्लॉग काढू इकडचा, तेव्हा मजा करू. तर आता जातोय मी खाली. बघा ना किती खूप मस्त वाटतंय ना. पाय सरतायत जाम. सोम्या जाताय बघा कसा पकडून पकडून जायला लागतंय. तो पडला होता लागायचा बिगायचा. सोम्या एक दिवस येऊया. हा काय नाही कधी चावत नाही.
हा हा.
वरती खूप मस्त होतं इकडे. सोम्याची बघा पॅन्टच भिजले. वरून दाखवतो तुम्हाला व्ह्यू.
खाली आणलं तेव्हा
काय माहिती खाली खोल आहे काय. खाली नसेल रे सोम्या, वरती असेल. वरून बघा कसं दिसतंय.
इकडे काय नाही, ही सर्व नारळाची झाडं आहेत, सुपारीची आहेत वाटतं, सुपारीची आहे. चल नाही तर समय उशीर होईल आपल्याला. तर जातो. आणि नेक्स्ट टाईम आम्ही सर्व आमची गँग आहे ती सर्व आम्ही इकडे, त्याचा पण एक ब्लॉग काढू. जातो इकडे पुढे आहे चांगला, असाच रस्ता आहे, चांगला आहे. समोर काय फुलात काय सुमेई?
हम्म?
काय आहेत फुलात की काय आहेत?
नाही पाणी.
पानात काय? ही अशी कशी काय पाणी उ- उलटी पडली, पांढरी पांढरी दिसतात. तर इकडं जायचं पुढे आपल्याला. अजून दहा पंधरा अजून पंधरा वीस मिनटं लागतील वाटतं जायला ना.
हम्म.
सार्थक मागं माहिती आहे ना, एकटा आला खेळायला. आमच्यातला एक सार्थक करण आहे, तो एकटा आला इकडून चाल चालत इकडून तिकडून त्या साईडून आला नदीवरून, तिकडं पण खाली खाली पण नदी आहे, तिकडून आला गावातून, त्यांच्या केरी गावातून. तर तो खेळायला यासाठी एकटा चालत आला तिकडून मधून. मग कोकमीचं झाड, रस्ता बघा मस्त वाटतं. असा रस्ता पाहिजे नाही सुम्या?
हम्म.
आपला पण रस्ता तर उकरत चालला आहे.
हम्म.
इकडे काय औषध मारलंय का काय सुम्या?
हम्म.
ना एवढाच कसं औषध मारलं रस्त्याला, पूर्ण औषध मारलं बघा. इकडे पाठी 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 पण मारलं आहे. दमलो चालता चालता. आता आलो रस्त्याला येऊ, मेन रस्त्याला येऊ, बाहेर पडू. समोर गेट आहे त्यांच्या गाव केरील गावाचं. असं मध्ये मध्ये का मारलेलं असं इकडं आतमध्ये?
इकडं नाही मारलं.
इकडे मोठा औषधाचा असर नाही झाला वाटतं ना. बघा पूर्ण सुकलाय, ओला झाला तो का आता का भेटणार आहे तो
आपल्या कातल्या होणार आहे.
कातलावर ना. आता दसऱ्याला करतील ना उद्घाटन
हम्म.
त्यांचं करतील.
धन्यवाद. धन्यवाद.
लिहिलेलं आहे ना
हम्म. शिवाजी वाटत बसलो.
शिवाजी महाराजांवरती मूर्ती ठेवलेली आहे त्यांची.
हम्म.
मस्त बनवलं आहे ना सुम्या.
हम्म.
तुम्हाला पण दाखवतो समोरून कसं आहे तो. ही बॅक साईड आहे, जे इकडे गावाची साईड आहे, इकडे गावाची साईड आहे आणि इकडून आपण येऊ शकतो. दिसतंय वरती लिहिलेलं आहे मौजे केरीळ ग्रामस ग्रामविकास मंडळ आणि महिला मंडळ आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. सौजन्य श्री सुनील झांजू शिगवण. इथे लिहिलं आहे सुस्वागतम. हे सर्व शिमग्यामध्ये लिहिलेलं आहे. सहर्ष स्वागत करीत आहोत. शिमग्यामध्ये कोकणामध्ये कोकणामध्ये जाम मजा असते. आणि बघा mandangad पंधरा किलोमीटर आहे. आणि आपल्याला इकडे पुढे देवारे देवारे नायने वगैरे सर्व पुढे. आणि इकडे केळशीफाटा, इकडे आपण जाणार आहोत. हम्म केळशी फाट्यावर केळशी फाट्यावर आलो आहे आता. आणि इकडे आपली गाडी आहे ते बघा समोर. पप्पा आजऱ्याला गेलेत.
कुठे?
आजरा.
हा.
मित्रांनो आपल्या गाडीचं काम करून झालं आहे. इथं घेर बॉक्सचं इथं काम होतं. इथे ती पिन काहीतरी खराब झाली होती, ते आता झालं आहे काम करून. तर फक्त स्टार्टरचं काम आहे. स्टार्टर तुटलं आहे, ते लावायचं आहे. ते mandangad स्टो शोरूमला लावायला लागेल. ते तिकडे पण जाऊ आपण लावायसाठी. बाकी सर्व ओके आहे गाडी, फक्त तेवढंच काम राहिलं आहे आता. तुम्हाला समोरचा व्ह्यू दाखवतो, समोर चेक करा.
खूप भारी वाटतंय. खाली तिकडे आमचं गाव आहे, तिकडे खाली आम्ही टेपात आहोत. समोर व्ह्यू कसा येत आहे, खूप भारी वाटतं, भारी सीन आहे. तर मित्रांनो, हा vlog इथेच एंड करतो आणि OMKAR ABAGUL VLOG या चॅनलला नक्की जाऊन सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला बघायला मिळतील आणि असंच भावाला तुमच्या सपोर्ट करत राहा. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा विसरू नका. चला बाय बाय.